नमस्कार, मी सचिन भोसले. आपण आळंदी रोड येथील वाल्मिकी वसाहत येथे आहोत आणि येथील सामाजिक कार्यकर्ते खूप चिडलेले आहेत, कारण यांना अचानकपणे एस आर ए प्रकल्पाची नोटीस आलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सह्याच नाही केल्या आणि नव्याण्णव टक्के लोक इथं थांबलेले आहेत की त्यांनी कोणीच सह्या नाही केल्या. मग असं प्रकल्पाची नोटीस काय येते आपण जाणून घेऊन घेणार आहोत. काय काय नोटीस काय यायचं कारण काय?
नोटीस यायचं कारण हे आहे की आमच्या बरोबर फ्रॉड झालेला आहे, hundred and one percent fraud झालेला आहे. यासाठी ज्यांनी पण आमच्यावर फ्रॉड केलेला आहे त्याच्यावर आम्ही चारशे वीसचा केस टाकणार आहेत आणि जे त्या बिल्डरांच्या बरोबर त्यांच्या अंगावर पण चारशे वीसचा केस टाकणारच आहे आम्ही.
चा- चारशे वीसचा केस टाकणार आहेत हे, कारण यांच्यावरती फसवून फसवणूक झालेली यांच्यासोबत आणि एस आर ए प्रकल्प जे आहे यांनी अचानकपणे नोटीस पाठवली आणि नोटीस मेन रोडला न चिटकवता अं, आजूबाजूला कुठेतरी कानाकोपऱ्यात चिटकवलेली आहे. नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेणार आहोत.
नोटीस लावले होते, पण ते पण दोन मिनिटात त्यांनी फाडून घेतलेत. कुणाला कळ सम- समजायला पाहिजे नाही म्हणून.
म्हणजे हा स्कॅम चालू आहे तुमच्या?
हा स्कॅमच आहे ना, सगळं फ्रॉडच आहे.
आणि हे कोण जवळचा व्यक्ती करताय, बाहेरची शक्ती याच्या मागे?
व्यक्ती आपल्याच वस्तीतला राहणारा एक जण आहे, एक कार्यकर्ता म्हणून आहे, त्यांनी केलं हे सगळं प्रकरण.
तुम्ही आंदोलन वगैरे घेणार आहे का?
आंदोलन पण घेऊ आपण आणि केस पण टाकू आणि चारशे फ्रॉड केस पण एक टाकून देऊ आपण, पोलीस चौकीत पण कंप्लीट करू.
तुम्ही आंदोलनमध्ये सहभागी होणार आहे?
सहभागी होणार, सगळ्यांसंगती मी पण होणार सहभागी.
तर इथं जमलेले सर्व नागरिक हे आंदोलनमध्ये सहभागी होणार आहेत आणि हा विषय हा नागरिकांच्या अस्मितेचा विषय आहे, नागरिकांच्या राहण्याचा अ, अ, प्रश्न आहे आणि हा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय नागरिक शांत नाही बसणार आहेत. तुम्ही इथं बघू शकता, इथं बहुसंख्येने नागरिक जमा झालेले आहेत. आपण.